नमस्कार मित्रांनो, आज चंद्रभागे तीरी मी आलेलो आहे. भक्ती मैं शक्ती या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. तर आता आपण सद्गुरू जगद्गुरू बाळूमामा यांची पालखी आणि पालखीचं संपूर्ण दर्शन घेणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल माझ्या सबस्क्राईब करा, भक्ती मैं शक्ती या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. चला तर आता आपण सद्गुरू बाळूमामा यांची पालखी पाहूया. चंद्रभागे तीरी आल्यावर बघा असा वारकऱ्यांचा सोहळा चालू आहे बघा. सर्वजण दिंड्या पताका घेऊन आणि डोक्यावर तुळस घेऊन चंद्रभागे तीरे आलेले आहेत बघा. समोरच बाळूमामा पायी दिंडी सोहळा, दिंडी क्रमांक तीनशे चाळीस. तर आता आपण दिंडीकडे जाऊया.
बाळूमामाच्या नावाने
सांग भले,
बोला बोला बाबाच्या नावाने, शेळ्या मेंढ्याच्या नावाने, सद्गुरू बाळूमामाच्या नावाने चांग भले.
तर मित्रांनो, ही अशी बाळूमामांची पालखी आहे बघा.
रामकृष्ण माऊली, रामकृष्ण हरी.
चला आता बाळूमामाच्या पालखीचं आपल्या दर्शन झालेलं आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल माझ्या सबस्क्राईब करा, भक्ती मैं शक्ती या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. असे अनेक दिंड्यांचे आपण दर्शन घेणार आहोत बघा मित्रांनो. हे बघा चंद्रभागा अशी दुमदुमलेली आहे बघा मित्रांनो. आपण वारीचं खाली जाणार आहोत, चंद्रभागा फिरणार आहोत. तर अशी संपूर्ण चंद्रभागा बघा बघू शकतो आपण. पोलिसांचाही चोख बंदोबस्त आहे बघा मित्रांनो. नजर जाईल तितकी गर्दी आहे बघा पुढे.
चला तर आता आपण चंद्रभागे तीरी जाऊया आणि संपूर्ण सोहळा पाहूया.